विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. इग्नाइट अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. एक अत्यंत महत्त्वाची सूचना आणि एक अत्यंत महत्त्वाची घोषणा करण्यासाठी आजचा हा व्हिडिओ आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपणा सर्वांना माहिती आहे की एस एस सीच्या माध्यमातून अनेक एक्झाम घेतल्या जातात. फक्त आपल्या मराठी मुलांना या एक्झामची भीती वाटते किंवा या एक्झामबद्दल काही माहिती नसतं म्हणून आपण फॉर्म भरत नाही आणि आपण सिलेक्शनपासून वंचित राहतो. पण विद्यार्थी मित्रांनो, एक आनंदाची बाब अशी आहे की आता एस एस सीच्या बऱ्यापैकी एक्झाम या मराठी माध्यमात होतात. त्यामुळे आता आपल्या मराठी मुलांना अभ्यास करून पेपर देऊन सिलेक्शन घेणं खूप सोपं झालेलं आहे. तेव्हा महाराष्ट्रातील आपले जास्तीत जास्त मराठी मुलं या केंद्र सरकारमध्ये नोकरी लागली पाहिजे, त्यांचं सिलेक्शन झालं पाहिजे, हा स्वच्छ हेतू डोळ्यासमोर ठेवून इग्नाइट अकॅडमीने एक नवीन उपक्रम आजपासून राबवण्याचं ठरवलेलं आहे. तो उपक्रम आहे विद्यार्थी मित्रांनो, मॅथ या विषयाचं पी वाय क्यूचं सेशन. आता आजपासून आपल्या इग्नाइट अकॅडमीच्या Ignite S S C railway police या यूट्यूब चॅनलवरती गुलशन बेलदार सर जे आहेत हे मॅथ या विषयाची तुमच्या मनातली भीती पुढच्या पंचेचाळीस दिवसामध्ये शंभर टक्के दूर करणार आहेत. आजपासून पुढचे पंचेचाळीस दिवस तुम्ही जर हे लेक्चर रोज ऐकले यूट्यूबला तर तुम्हाला एस एस सी मध्ये कुठल्याही परीक्षेला मॅथ या विषयाची चिंता बाजूला ठेवायची आहे. दुसरं काहीही करण्याची तुम्हाला आवश्यकता नाही. सगळ्यांसाठी हे लेक्चर फ्री ऑफ कॉस्टमध्ये यूट्यूबला उपलब्ध असणार आहेत. खरं तर एस एस सीचे अनेक उपक्रम इग्नाइट अकॅडमीच्या माध्यमातून राबवले जातात. त्यामध्ये मग एस एस सीचे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ असतील, एस एस सीचं करंट सिरीजचे व्हिडिओ असतील, एस एस सीचे जी के जी एसचे व्हिडिओज असतील. या सगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून अनेक विद्यार्थ्यांना आपल्या सिलेक्शनमध्ये फायदा झालेला आहे. माझा विद्यार्थी मित्रांनो, इथून पुढच्या काळामध्ये ज्या काही एक्झाम होणार आहेत, आता काल परवाच सी जी एलची खूप चांगली ॲड आलेली आहे, जवळपास साडे चौदा हजार जागा आहेत. स्टेनोग्राफरची ॲड आलेली आहे, त्यानंतर फेज थर्टीनची ॲड आलेली आहे, त्याच्यानंतर एस एस सीच्या आणखी एक दोन ॲड आहेत. या ॲडच्या माध्यमातून तुम्हाला पुढच्या काही दिवसांमध्ये केंद्र सरकारमध्ये नोकरीची खूप चांगली संधी आहे. या संधीचं आपल्याला सोनं करायचं आहे. हा हेतू डोळ्यासमोर ठेवून आपण हा उपक्रम चालू केलेला आहे. तेव्हा इथून पुढच्या काळात होणाऱ्या सर्व एक्झामसाठी तुम्हाला गुलशन सरांचं हे मॅथ्सचं लेक्चर जे आहे ते बघायचं आहे. त्याच्यामध्ये पी वाय क्यू पण होणार आहे आणि पी वाय क्यू बरोबरच मॅथचे सगळ्या कन्सेप्ट तुमच्या दूर केल्या जा तुम्हाला समजून सांगितलं जातील. तुमच्या मॅथमधली तुमची भीती ही तुमच्या मनातनं दूर केली जाईल, हे लक्षात घ्या. त्यामुळे हे लेक्चर तुम्हाला आवर्जून पाहायचं आहे. गुलशन सरांबद्दल बोलायचं झालं तर गेल्या पंधरा वर्षांपेक्षा जास्त वर्ष झाली सर हा विषय स्पर्धा परीक्षेच्या विद्यार्थ्यांना शिकवत आहेत. खरं तर महाराष्ट्रामधले एक अत्यंत विद्यार्थीप्रिय शिक्षक म्हणून आपण त्यांच्याकडे पाहतो. तेव्हा सरांच्या ज्ञानाचा फायदा तुम्हाला करून घ्यायचा आहे.
पुढचे पंचेचाळीस दिवस तुम्हाला ही सिरीज रोज पाहायची आहे. मी तुम्हाला अगदी विश्वासाने सांगतो, या एस एस सीमध्ये तुम्हाला मॅथ या विषयामध्ये आउट ऑफ मार्क पडल्याशिवाय राहणार नाहीत. बरं, हे सगळं काही मी तुम्हाला आमची बॅच घ्या, पैसे द्या आणि मग बघा असं म्हणत नाही. हे फ्री ऑफ कॉस्ट आहे, लक्षात घ्या, फ्रीमध्ये आहे, तुम्हाला सगळ्यांना बघता येणार आहे. त्यावेळेस तर तुम्हाला लाईव्ह बघता येईल, पण एखाद्या वेळेस लाईव्ह नाही बघता आलं तर नंतर तुम्हाला यूट्यूबला कधी ते लेक्चर पुन्हा पाहता येणार आहे. तेव्हा या लेक्चरला नक्की तुम्ही जॉईन व्हा. आज दुपारी तीन वाजता सरांचं हे आजचं लेक्चर आहे. आजपासून दररोज पुढे पंचेचाळीस दिवस हे लेक्चर तुमचे होणार आहेत. तेव्हा या लेक्चरला तुम्हाला जॉईन करायचं आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, मॅथ हा विषयाची भीती मनातनं काढून टाकायची आहे. पुढचे पंचेचाळीस दिवस हे लेक्चर रोज करा, तुम्हाला मॅथमध्ये आउट ऑफ मार्क पडल्याशिवाय राहणार नाहीत, हे पुन्हा एकदा खात्रीपूर्वक सांगतो विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, याबरोबरच आता हे व्हिडिओ हे लेक्चर तुम्हाला पाहायचं कुठे आहे, तर आपला हा इग्नाइट अकॅडमीचा यूट्यूब चॅनल आहे, Ignite police S S C railway bharti. या आपल्या चॅनलला तुम्हाला सरांचे हे व्हिडिओ दररोज पाहायला मिळणार आहेत. आणि या चॅनलवरती तुम्हाला एस एस सीच्या सर्व अपडेट, रेल्वेच्या सर्व अपडेट, पोलीसच्या सर्व अपडेट या चॅनलला उपलब्ध होणार आहे. तेव्हा नक्की हा चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा. या चॅनलला दररोज तुम्ही हा व्हिडिओ पाहायचा आहे. विद्यार्थी मित्रांनो, रेल्वे भरती असेल, S S C C G L असेल, S S C selection post twenty five म्हणजे फेज थर्टीन असेल, स्टेनोग्राफर असेल, या सर्व एक्झामसाठी आपल्याकडे बॅचेस सुद्धा उपलब्ध आहेत. तेव्हा इग्नाइट अकॅडमीचं ॲप डाउनलोड करून तुम्ही हवी असलेली बॅच जॉईन करू शकता. या सर्व बॅचेसमध्ये इग्नाइट अकॅडमीच्या तज्ज्ञ शिक्षकांनी शिकवलेलं आहे. बेसिकपासून ॲडव्हान्सपर्यंत गायडन्स आहे, सराव टेस्ट आहेत, पी डी एफ स्वरूपात नोट्स आहेत. एक वर्षापर्यंत किती वेळा तुम्हाला हे लेक्चर पुन्हा पुन्हा पाहता येईल. ठीक आहे, अधिक माहितीसाठी तुम्हाला अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्याण्णव एकसष्ट सोळा या नंबरला संपर्क करायचा आहे. ठीक आहे, भेटूया पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत थांबूया. धन्यवाद.